नमस्कार दर्शक, Marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. महाराष्ट्रात गेल्या 12-14 महिन्यांपासून दोन आंदोलनं उभी राहिली. एक पहिलं मराठा आरक्षण मिळवण्यासाठी आणि एक दुसरं मराठ्यांना OBCमध्ये न येऊ देण्यासाठी. हे दोन्ही आंदोलनं महाराष्ट्रासाठी किती फायदेशीर राहिली यावर पुढच्या काही मिनिटांमध्ये बोलणार आहोत. मनोज जरांगेंनी आरक्षण मिळवण्यासाठी अंतरवाली सराटीमधून सुरुवात केली, तर मनोज जरांगेंचं एवढं आंदोलन उग्र झालं, एवढं तीव्र झालं की महाराष्ट्राच्या नाकी नऊ आले. लाखोंची गर्दी आणि मोर्चे, रॅल्या आणि सभा हे सगळं पाहता कुठेतरी मराठे आता OBCमध्ये येत आहेत का, किंवा मग कुठेतरी मराठ्यांना रोखण्यासाठी, किंवा मग कुठेतरी सत्तेमध्ये येण्यासाठी, किंवा मग कुठेतरी आम्हाला पुन्हा एकदा राजकीय पोळीन भाजून घेता येते का, यासाठी विविध पक्षांनी यामध्ये उड्या घेतल्या. काहींनी सत्ता मिळवण्यासाठी या आंदोलनांना हवा दिली, काहींनी या आंदोलनाच्या माध्यमातून कुठेतरी विरोधकांना काही ठेस पोहोचवता येते का, कुठेतरी विरोधकांना थांबवता येते का, कुठेतरी विरोधकांना संपवता येते का, यासाठी म्हणजे विविध नेत्यांनी, विविध पक्षांनी ज्यांच्या त्यांच्या सोयीनुसार मराठा आरक्षण आणि हे आंदोलन चालवलं आहे. गेल्या अनेक वर्षांपासून मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी लढे उभारले जात आहेत. मात्र लढे असे उभारले जात आहेत की निवडणुका आल्या की 14लाही असंच झालं, 19लाही असंच झालं आणि हे सगळं जे आहे ते आम्ही उघड्या डोळ्यानं पाहतोय. मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं की दोन आंदोलनं उभा राहिली, एक मराठा आरक्षण मिळवण्यासाठी आणि दुसरं मराठा आरक्षण हे OBCमधून मिळू नये यासाठी. एकीकडं जरांगे तर दुसरीकडं लक्ष्मण हाकेंना OBCंच्या माध्यमातून सत्ताधारी पार्टीनं पुढं केलं. पुढं केलं हे मी जबाबदारीने का सांगतोय, कारण मनोज जरांगेंच्या विरोधामध्ये लक्ष्मण हाकेंना लॉन्च करण्यात आलं होतं. मनोज जरांगेंचा हा सामाजिक लढा होता, हा त्यांच्या समाजासाठी लढा होता आणि दुसरीकडं लक्ष्मण हाके हे पॉलिटिकली म्हणजे एक ढाल म्हणून ते मनोज जरांगेंच्या समोर उभा होते. या दोघांनी नेमकं आम्हाला महाराष्ट्राला काय दिले यावर सुद्धा बोलणार आहोत. तर गेल्या 14-15 महिन्यांपासून महाराष्ट्र अस्थिर राहिला, लोकांच्या नाकी नऊ आले. मी सांगितले तुम्हाला की आंदोलनं, मोर्चे, रॅल्या आणि सभा या सगळ्या गोष्टी आम्ही गेल्या 12-14 महिन्यांपासून पाहतोय. या सगळ्या गोष्टींमध्ये मराठा समाजाने काय मिळवलं आणि मराठेतर महाराष्ट्रातल्या लोकांनी काय मिळवलं हे सुद्धा आपण पाहणार आहोत. मराठ्यांनी जरांगेंच्या म्हणण्यानुसार लाखो कुणबी नोंदी मिळवल्या आहेत, 52 लाख 56 लाख काहीतरी सांगतात त्या, आणि ते करोडो मराठे हे आरक्षणामध्ये गेलेत, कुणबी प्रमाणपत्रामध्ये गेलेत असं मनोज जरांगेंचं म्हणणं आहे. मात्र अलीकडच्या काळामध्ये अशा काही गोष्टी निदर्शनास आल्या, त्यामुळे मराठा समाजाचं अतोनात नुकसान झालंय असं बोललं जाऊ लागलेलं आहे.
त्याचं कारण असं आहे, एकीकडं 10% आरक्षण आणि दुसरीकडं कुणबी प्रमाणपत्र मिळाल्यामुळं, म्हणजे एकनाथ शिंदेच्या सरकारने दिलेलं 10% आरक्षण आणि कुणबी प्रमाणपत्र असं मिळून हे मिळाल्यानंतर त्यांना EWSमधलं आरक्षण गमवावं लागलं आणि EWSमधलं आरक्षण गेल्यामुळे इतर OBC किंवा मग इतर सगळ्या समाजातले काही लोक जे EWSचा लाभ घेऊ शकले ते नोकरीला लागलेत, तर दुसरीकडं कुणबी प्रमाणपत्रामधले लोक जे आहेत ते नोकरीला लागले नाहीत, अर्थात त्यांना वंचित राहावं लागलं नाही. म्हणजे जैसे ती परिस्थिती सध्या मराठा समाजाची आहे. एकीकडं जर पाहिलं तर हजारो कोटी रुपये मराठा समाजाचा रॅल्या, मोर्चे, सभा आणि बैठकांसाठी झालेला आहे, तर दुसरीकडं अनेक युवकांनी, तरुणींनी, मुलींनी, मुलांनी आत्महत्या केलेल्या आहेत आणि अनेक लोकांना आंदोलनाच्या दरम्यान, चळवळीच्या दरम्यान आपला जीव गमवावा लागलेला आहे. खरं तर एखाद्या आंदोलनाच्या माध्यमातून काही मिळवायचं असेल तर काही आम्हाला गमवावं सुद्धा लागतं, अशी सगळी परिस्थिती आहे. मात्र काही मिळतच नसताना गमावणं हे अत्यंत चुकीचं आहे आणि दुर्दैवी आहे. हे सगळं आम्ही आत्तापर्यंत पाहत आलेलो आहोत आणि मनोज जरांगेंना काउंटर करण्यासाठी एकीकडं लक्ष्मण हाकेंना पुढं केलं आहे. लक्ष्मण हाके आता सत्ता आल्यानंतर असं म्हणतायत की ओबीसींनी करून दाखवलंय. एकीकडं manoj jarange पाडण्याची भाषा करतच होते, ते जरी राजकारण आता जरी ते पलटत असले, आता जरी ते म्हणत असले की आम्ही राजकारणातच नव्हतो, तर मुळामध्ये मनोज जरांगेंनी फार पूर्वीपासून म्हणजे लोकसभेपासून पाडा असं सांगितलेलं आहे. काय सांगितलेलं आहे तर आपल्या आरक्षणाला जो विरोध करेल त्याला पाडा. पहिल्यांदा सांगायचं झालं तर मनोज जरांगेंनी आपल्या आरक्षणाचा विरोधक कोण आहे हा ठरवून घेतलेला आहे. म्हणजे त्यांच्या आरक्षणाचा विरोधक कोण आहे त्यांनी वारंवार सांगत असताना सांगितलं की मुठभर समाज असलेला देवेंद्र फडणवीस हा आमच्या आरक्षणाचा विरोधक आहे, असं अगोदर जाहीर ठणकावून सांगितलं आणि नंतर सांगितलं की पाडा, म्हणजे कुणाचे पाडा असं सांगितलेलं नाही, मात्र अगोदर आमच्या आरक्षणाचा विरोधक कोण आहे मग त्याला पाडा, त्याला पाडल्यानंतर कोण आणा तर त्यांचे विरोधक आणा असं सांगितलं होतं लोकसभेला सुद्धा आणि विधानसभेला सुद्धा. तशाच प्रकारचं तो आत्ता जरी बोलत असले की मी निवडणुकीमध्ये नव्हतो, आमच्या समाजाचा माणूस नव्हता, मात्र तुमच्या सांगण्यानुसार शेवटच्या दिवसापर्यंत लोकांनी अर्ज मागे घेतलेले नाहीत. मराठा समाजाचे अनेक विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक उमेदवार होते आणि त्या उमेदवारांनी चांगल्या चांगल्या उमेदवारांचा घात केलेला आहे असं सध्या दिसतं. EVMवरचा अविश्वास किंवा मग EVMवरचा संशय हा भाग वेगळा आहे, मात्र तुम्ही उभा केलेल्या उमेदवारांमुळे सुद्धा इतर उमेदवारांना जे आहे ते फार मोठा फटका सहन करावा लागलेला आहे. म्हणून तुम्हाला आम्ही निवडणुकीमध्ये नव्हतो किंवा मग आम्ही कोणालाही पाडा म्हणलो नव्हतो असं म्हणण्याला अजिबात जागा उरत नाही, तरी तुम्ही जरांगे रेटी करतात हा भाग वेगळा. आता मनोज जरांगेंच्या विरोधामध्ये हाकेंना उभा करण्यात आलं. हाकेंनी सबसेल ही कुठल्या तरी एका पक्षाची नाही तर कुठल्या तरी एका नेरेटिव्हची, कुठल्या तरी एका अजेंड्याची बाजू घेतलेली आहे. एकीकडं आम्ही ओबीसींचं आरक्षण बचावण्यासाठी कुठेतरी लढा उभारतोय, आमच्या आरक्षणाला धक्का लागू नये म्हणून मी पुढे येतोय असं नेहमी लक्ष्मण हाके सांगत होते. आणि लक्ष्मण हाकेंनी सांगत असताना सांगितलं की आम्ही ओबीसींचं आरक्षण वाचवू, ओबीसींना आम्ही धक्का लागू देणार नाहीत.
मनोज जरांगेंना किंवा मग मराठा समाजाच्या लोकांना ओबीसीमध्ये येऊ देणार नाहीत अशासाठीचा हा लढा होता आणि तो लढा विधानसभेनंतर चक्क आम्ही सत्ता आणली अशामध्ये बदलला. म्हणजे त्यांनी असं म्हटलं की जरांगे एकीकडे पाडण्याची भाषा करत होते, तर त्यानंतर आम्ही त्यांना सांगितलं होतं की आम्ही तुमचे मराठ्यांचे लोक पाडू, जिथं ओबीसींचा चांगला उमेदवार असेल किंवा मग जिथं मतदान खाऊ शकतो अशा ठिकाणी आम्ही पाठिंबा देऊ, असं लक्ष्मण हाकेंनी सांगितलं होतं. आणि त्यांनी सुद्धा सांगितलं की आम्ही पाठिंबा दिलेला आहे आणि असे असे एवढे एवढे आमचे उमेदवार निवडून आलेले आहेत. तर त्यामुळे एकीकडं महाविकास आघाडीला दारुण पराभव सहन करावा लागलेला आहे, तर दुसरीकडं ओबीसी आणि भारतीय जनता पार्टी महायुती हे फार उच्चांक गाठून जे आहे ते सत्तेमध्ये बसणार आहेत. एकीकडं लक्ष्मण हाके आणि जरांगे, जरांगे हे महाविकास आघाडीचे तर लक्ष्मण हाके हे महायुतीचे असं ठरलेलं आहे. एकीकडं जरांगे हे शरद पवारांचे आहेत किंवा मग इतर ठाकरेंचे आहेत किंवा मग काँग्रेसचे आहेत असं त्यांना नेहमी महायुतीच्या लोकांनी सांगून त्यांना ठरवून दिलं की हे महाविकास आघाडीचे माणूस आहे किंवा मग ह्यांना पोषक असं जे काम करतात. मात्र जरांगेंच्या या भूमिकेमुळे महाविकास आघाडीचा पूर्णपणे पानिपत झालेला आहे. उमेदवार जरी उभे केले नसले तरी त्यांच्या ठरण्यानुसार त्यांनी उमेदवार सगळ्यांनी अर्ज दाखल करा असं म्हणण्यानुसार एकीकडे महायुतीला पाठिंबा झालेला आहे. एका शब्दात आणि स्पष्ट सांगायचं झालं तर महायुतीच्या लोकांनी मनोज जरांगेंचे आभार मानले पाहिजेत, त्यावर मी विशेष बोलणार आहे. सध्या तरी अशी परिस्थिती आहे की महायुतीने जरांगेंचे आभार मानले पाहिजेत, ही सगळी सध्याची परिस्थिती आहे. तर दुसरीकडं लक्ष्मण हाके आणि जरांगे या दोघांनी मिळून महाराष्ट्राला अस्थिर ठेवलेलं आहे. मी सुरुवातीला सांगितलं तुम्हाला की या दोघांनी आंदोलन उभा केलं आणि कुणीतरी सत्तेत येण्यासाठी किंवा मग कुणीतरी सत्तेपासून कोणाला खाली खेचण्यासाठी हे आंदोलन उभा राहिलं आणि त्याला हवा देत राहिले. एकीकडं जरांगे तिकडून समाजाकडून मी फार समाजासाठी लढतोय असं सांगायचं, तर दुसरीकडं लक्ष्मण हाकेंनी म्हणायचं की मी ओबीसींना वाचवण्यासाठी लढतोय. मात्र हे दोघंही लॉन्चर आहेत का असं मला स्पष्ट वाटतं, असा संशय येतो. का संशय येऊ नये, तर आम्ही महाराष्ट्राच्या हिताचं काहीही पाहिलं नाही, मनोज जरांगेंनी पाहिलं नाही, लक्ष्मण हाकेंनी पाहिलं नाही आणि सत्ताधारी सरकारने सुद्धा पाहिलेलं नाही. महाराष्ट्रामध्ये एक ना अनेक समस्या आहेत, विचारायलाच नको अशा इतक्या आमच्या समस्या आहेत. मुलींवरचे महिलांवरचे अत्याचार असतील, आमची बेरोजगारी असेल, आमच्या तोकड्या कर्मचाऱ्यांमुळे लोकांना रांगेमध्ये लटकवायची वेळ असेल, बँकेमध्ये आम्हाला तासन तास सकाळी 8ला जाऊन बसावं लागतं आणि संध्याकाळी आम्हाला बँकेला 5 वाजता सुट्टी मिळते. म्हणजे बँक सकाळी 8ला सुरू होत नाही, मात्र 10च्या नंतर ती लोकं येतात आणि 5 वाजता बंद होते. आम्हाला 8ला जाऊन बसावं लागतं, नंबर लावावा लागतो. बँकेतल्या एका अधिकाऱ्याकडे 4-4 काउंटर आहेत, त्यामुळे आम्हाला दिवस त्या ठिकाणी घालावा लागतो. ही एक आमची समस्या आहे. शेतकऱ्यांना हमीभाव मिळत नाही आहे आणि शेतकऱ्यांना हमीभाव देण्याच्या घोषणा आश्वासन देऊनसुद्धा मिळत नाही आहे, ही एक आमची समस्या आहे. विद्यार्थी शाळा आणि शिक्षण व्यवस्था अत्यंत कोलमडली आहे. इंग्रजी शाळांना एका अर्जावर मान्यता मिळते आणि लाखोंची फीस ते विद्यार्थ्यांकडून आकारतात, कुठल्याही शिक्षणाचा दर्जा नसताना. दुसरीकडे आमच्या मराठी शाळा बंद पडण्याच्या मार्गावर आहेत.
आणि तिथल्या शाळांना निधी देण्याऐवजी आम्ही धार्मिक स्थळांना निधी देतो. ही एक आमची सगळ्यात मोठी समस्या आहे. दुसरीकडं आमच्या महागाईचा भडका अत्यंत गगनाला भिडलेला आहे. काही लोक म्हणतात आम्ही शेर पाळला आहे, म्हणजे आम्ही जर वाघ पाळला त्याला वाघाला खाद्यसुद्धा तेवढंच लागेल. ही निर्लज्जपणाची भावना आहे किंवा मग भूमिका आहे, असं म्हणणं अत्यंत चुकीचं आहे. तुमचे जरी वाघ असला तरी आम्ही गरीब लोक आहोत. आम्ही 2 रुपयाचा तांदूळ गहू खाणारी इथली महाराष्ट्रातली लोक आणि जी इथली जनता आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला सहन कराव्या लागतील आणि मान्यसुद्धा कराव्या लागतील. आणि महाराष्ट्रातले गोरगरीब शोषित पीडित लोक सहन करतच आलेले आहेत. इथल्या लोकांवर अन्याय अत्याचार होत आहेत, इथले महिला सुरक्षित नाही आहेत. एकीकडे लाडकी बहीण जी योजना आणली ती ठीक आहे, मात्र लाडकी बहीण सुरक्षित नाही असं सुद्धा आम्हाला पाहायला मिळतंय. राज्यामध्ये आमदार खासदार यांच्या हत्या होत आहेत, तर सामान्य शेतकरी, शेतमजूर, शेतकुटुंब या लोकांचं काय असा सवाल उपस्थित झाला आहे. भर दिवसा बाबा सिद्दीकीसारख्या माणसाच्या गोळ्या झाडून हत्या होते आणि जाहीरपणे आम्ही हत्या केली असं सांगणारी एक टीम, असं सांगणारा एक अजेंडा, असं सांगणारा एक वर्ग जाहीरपणे छातीठोकपणे सांगत असताना त्यांच्यावर काय कारवाई केली जाते हे आम्हाला नेहमी पाहायला मिळालेलं आहे. 2.5 वर्षापूर्वी पक्ष फोडल्यानंतर सुप्रीम कोर्टामध्ये निकाल गेला, चक्क निवडणुका झाल्या तरीसुद्धा निकाल लागलेला नाही आणि उद्या जर लोक काही पळून जायचं म्हणलं तर त्यांनासुद्धा काही लगाम लागलेला नाही. ही सगळी समस्या आमच्यामध्ये आहे. EVMचा घोटाळा केला जातोय असं सुद्धा सांगितलं जातंय आणि त्या माध्यमातून सुप्रीम कोर्ट चक्क म्हणतं की तुम्ही जेव्हा निवडून येता तेव्हा EVMवर खापर फोडता, तुम्हाला काहीही जागा नाही, इथून निघा, म्हणून न्यायालय जे आहे ते याचिका फेटाळतं. मग जायचं कुणाकडे? सुप्रीम कोर्टाने असं वागायचं म्हणलं तर जायचं कुणाकडे? हा सगळ्यात मोठा सवाल आहे. आणि या सगळ्या अत्यंत जिव्हाळ्याच्या आणि आमचं जगणं की मरणं या दोन भूमिकावरच्या मध्यंतरी असणाऱ्या निर्णयावर महाराष्ट्र असताना आम्हाला ह्या सगळ्या समस्या सोडू दिलेल्या नाहीत. या समस्येबद्दल आम्हाला गेल्या 2.5 ते 5 वर्षांमध्ये शासनाच्या दरबारी आवाज उठवू दिलेला नाही आणि त्या आमच्या समस्या सोडलेल्या नाहीत. अनेक शेकडो लोकांनी आत्महत्या केलेल्या आहेत, काहींना जीवन जगता आले नाही म्हणून आत्महत्या केलेल्या आहेत, काहींना नोकऱ्या मिळत नाहीत म्हणून आत्महत्या करण्यात आलेल्या आहेत, काहींना आरक्षण मिळत नाही आहे म्हणून आत्महत्या करण्यात आलेल्या आहेत, काही लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त झालेलं आहे, काही लोकांनी गावगुंडांनी त्रास दिल्यामुळे काही लोकांना आत्महत्या कराव्या लागलेल्या आहेत. ह्या सगळ्या समस्या आम्हाला सोडवू दिल्या नाहीत. त्या कुणी आणि कुणी तर ते एकमेव असं आहे की आंदोलन. हे आंदोलन 12-15 महिन्यांपासून चाललं आणि मागच्या 2-2.5 वर्षांमध्ये आम्हाला कोरोना होता, त्याच्यानंतर सरकारची पक्षफोडाफोडी आणि त्यावरचे निकाल, निर्णय, पक्षस्थापना, मंत्रिमंडळं, काय ह्या सगळ्या गोष्टी आम्ही 5 वर्ष पाहिल्या आणि महाराष्ट्र रसातळाला गेलेला आहे.
त्याला जबाबदार आणि जबाबदार लक्ष्मण हाके आणि manoj jarange आहेत. यांनी मिळवलं तर काहीच नाही, मात्र महाराष्ट्र रसातळाला नेऊन घातला आहे. महाराष्ट्रातले अनेक उद्योग हे इतर राज्यामध्ये गेलेले आहेत आणि तिथल्या लोकांचे म्हणजे आमच्या महाराष्ट्रातल्या तरुणांचे रोजगार हातात आलेले गेलेले आहेत. ह्या सगळ्या समस्या आम्हाला जनतेला मोर्चाच्या माध्यमातून, आंदोलनाच्या माध्यमातून, निवेदनाच्या माध्यमातून मांडायच्या होत्या, मात्र वेळच मिळाला नाही. कशामुळे? आंदोलनं, मोर्चे आणि माध्यमांनी या सगळ्या मोर्चांना हवा दिल्यामुळे महाराष्ट्र वातावरणामध्ये खाक झाल्याचं पाहायला मिळालं. ही सगळी सध्याची परिस्थिती आहे आणि म्हणून मी म्हटलं की या दोघांनी महाराष्ट्राचं पूर्णपणे वाटोळं केलं आहे. लक्ष्मण हाके इकडून कुठल्या तरी सरकारची बाजू घेण्यात ठामपणे पुढे राहत असताना आम्हाला दिसले, तर दुसरीकडे manoj jarange मी समाजाची बाजू मांडतोय, मात्र समाजाला काहीच मिळत नाही हे माहिती असताना सुद्धा बाजू रेटून नेण्यामध्ये तरबेज असणारे या दोघांनी मिळून महाराष्ट्र जे आहे तो रसातळाला नेऊन ठेवल्याचं आम्हाला पाहायला मिळालं आहे. ही सगळी परिस्थिती आहे. आम्ही आरक्षणाला विरोध करतोय का? तर अजिबात नाही. आरक्षण मिळालं पाहिजे का? तर नक्कीच मिळालं पाहिजे, कायदेशीर मिळालं पाहिजे, सगळ्यांना मिळालं पाहिजे. ज्यांना ज्यांना अधिकारात बसतं त्या सर्व लोकांना मिळणं गरजेचं आहे, अशी आमची भावना आहे. मात्र या सगळ्या गोष्टी असताना आंदोलन किती दिवस चालावं? महिना, 2 महिने, 3 महिने, दीड दीड वर्ष आंदोलनं चालणं, या सगळ्या गोष्टी अत्यंत धक्कादायक आहेत आणि आंदोलन करूच नये अशी भूमिका, धारणा इथल्या सत्ताधारी लोकांची आहे. आम्ही पाहिले दिल्लीतले आंदोलनं पाहिली, आम्ही त्या पहिलवानांची आंदोलनं पाहिली, शेतकऱ्यांची आंदोलनं पाहिली, काय व्यथा झाली. देशाचं नाव जगभरामध्ये पसरवणाऱ्या त्या पहिलवानांना कशा प्रकारे फरफटत नेलं, ही सगळी सध्याची परिस्थिती आम्ही पाहिली. आणि अलीकडच्या काळामध्ये सत्ताधाऱ्यांना वाटतं की आमच्या विरोधात कुणी येऊच नाही आणि जर कुणी आलंच तर निवडणुकीच्या काळामध्ये ते आंदोलन टॅकल करायचं आणि कशा प्रकारे सत्ता मिळवता येईल यासाठीचे प्रयत्न करायची, अशी सगळी सध्याची परिस्थिती झालेली आहे. लक्ष्मण हाकेंना असं वाटतं की मी जे लढलो मागच्या महिनाभरामध्ये, त्या महिनाभरातल्या लढाईमुळे मी ओबीसी समाजाचा नेतृत्व केल्यामुळे महायुतीचं सरकार आलं आहे. म्हणजे लक्ष्मण हाकेंना असं वाटतंय की बैलगाडी मीच ओढतोय, म्हणजे खाली ते चलत असताना असं वाटतं की बैलगाडी मीच ओढतोय, मात्र बैलांना गाडी ओढताना किती त्रास होतोय हे ते बैलांना माहीत असतं. आपण खाली चालतोय आणि गाडी मीच ओढतोय असं त्यांना वाटत असेल, महायुतीचं सरकार मीच आणलंय असं त्यांना वाटत असेल. मात्र त्यांनी असं अजिबात समजू नये आणि त्यांनी ओबीसींचा मालक होऊ नये आणि त्यांनी सत्ताधाऱ्यांचा सुद्धा मालक होऊ नये. तुमचा कधी पोपट होईल हे तुम्हाला सुद्धा कळणार नाही. एकीकडे जरांगेंचा पोपट केलाच सत्ताधाऱ्यांनी, आम्ही पाडापाडी करू आणि तुम्हाला दाखवून देऊ, तुमच्या 7 पिढ्या घाबरतील वगैरे वगैरे, हे सगळे टेन्शन आणि अशा प्रकारचे त्यांचे शब्दप्रयोग होते. ते शब्दप्रयोग पूर्णपणे नेस्तनाबूत झाले आहेत.
तुमचं विजन, तुमचा अजेंडा, तुमचा मार्ग हा पूर्णपणे बिखरून गेला, म्हणजे सैराभैर झाला, त्याला काही मार्ग राहिलेला नाही, त्याला काही धार राहिलेली नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये सुज्ञ लोकांनी या दोघांच्याही नादी लागू नये. मराठ्यांनी जरांगेंच्या आणि ओबीसींनी तिकडे लक्ष्मण हाकेंच्या. लक्ष्मण हाके स्वतःला महायुतीचा चेहरा समजतात आणि त्यांना आता भुरळ पडली, म्हणजे स्वप्न पडायला लागले आता की ते आमदार होतील. म्हणजे तुम्ही आमदारकीसाठी समाजाला एकमेकांमध्ये भिडवलंय, जरांगेंच्या अंगावर खालच्या शब्दात जाऊन भिडवलंय, मराठा समाजाच्या लोकांमध्ये जाऊन तुम्ही वातावरण खराब केलंय. कशासाठी? आंदोलनाच्या माध्यमातून आमदारकी मिळवण्यासाठी. लक्ष्मण हाकेंचा एकमेव अजेंडा होता की महायुतीला सपोर्ट करायचा आणि कुठेतरी आपल्या पदरामध्ये त्या ठिकाणी आमदारकी पाडून घ्यायची, असा त्यांचा अजेंडा होता. तर दुसरीकडे मनोज जरांगेंचा अजेंडा काय होता? स्वतः आपण फार उच्चस्थानी राहावं, काय मिळकत मिळते का हे पाहावं आणि सगळा समाज माझ्या खिशात आहे असं म्हणून तुम्हाला राहता यावं. ह्या सगळ्या गोष्टी हेकेखोरपणाच्या होत्या आणि तुमच्या हेकेखोरपणामुळे महाराष्ट्राचं फार मोठं अतोनात नुकसान झालं आहे. येणाऱ्या काळामध्ये ते नुकसान भरून निघेल की नाही याची काहीही शाश्वती राहिलेली नाही. मित्रांनो, या सगळ्या गोष्टीवर तुम्हाला काय वाटतं तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथंसुद्धा फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद.